नमस्कार, मी Dadaso Kane. आपण पाहत आहात गुरुदत्त व्हेजिटेबल ट्रेडर्स आरग यांचेकडून प्राप्त बाजारभाव. आजचा बाजारभाव बीन्स तीस ते पस्तीस रुपये, भेंडी पंचेचाळीस ते पन्नास रुपये हा किलोचा भाव आहे, प्रति किलोचा भाव आहे. घेवडा एकवीस ते एकोणतीस रुपये, वांगी पस्तीस ते चाळीस रुपये, दुधी भोपळा पाच ते नऊ रुपये, मिरची पंचेचाळीस ते चोपन्न रुपये, ढबू मिरची चाळीस ते पन्नास रुपये, कारली पस्तीस ते पस्तीस रुपयेपर्यंत आहे, तीस ते पस्तीस रुपये, मुळा शेंगा पस्तीस ते चाळीस रुपये, काकडी पंचवीस ते पस्तीस रुपये, टमाटो पंचवीस ते एकतीस रुपये, दोडका तीस ते अडतीस रुपये, वरणा छत्तीस ते पंचेचाळीस रुपये, कोथिंबीर पेंडी तीन ते सहा रुपयेपर्यंत, गाजर पंधरा ते वीस रुपये किलो, देशी गवारी नव्वद ते एकशे पाच रुपये किलो, बं बंदरी गवारी सत्तर रुपये किलो, कोबी चौदा ते सोळा रुपये, मेथीची पेंडी चार ते सात रुपये, शेपू चार ते सहा रुपये, पालक चार ते सहा रुपये, फ्लावर बारा नग एकशे ऐंशी रुपये पोतं, वाटाणा चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो, कांदापात आठ ते नऊ रुपये किलो, चिक्कू सत्तावीस ते तीस रुपये किलो. आजचा बाजारभाव तुम्ही पाहिलात. चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला, जेणेकरून आपल्या गावातील एक चॅनल आहे ते पण बाजारभावाचं सर्वांना ते त्याचा लाभ मिळू दे. धन्यवाद.